बीड शहरातील जिजाऊ मल्टिस्टेट पतसंस्थेत शंभर कोटीचा घोटाळा गेल्या वर्षी समोर आला. या पतसंस्थेचे प्रमुख बबन शिंदे, अध्यक्ष अनिता शिंदे, व्यवस्थापक सुनीता वांढरे आणि इतरांवर एकूण चार गुन्हे नोंद झाले. अनिता शिंदे अटकेत असून इतर आरोपी फरार आहेत.
बबन शिंदे याने दोन व्यावसायिकांना बांधकामाचे साहित्य पुरवल्यापोटी साठ लाख रुपये दिले होते. त्यामुळं या दोन्ही व्यावसायिकांची चौकशी सुरू होती. या गुन्ह्यात त्यांना आरोपी करण्याची भीती दाखवून बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक तथा तपास अधिकारी हरिभाऊ खाडे याने दोघांकडे प्रत्येकी पन्नास लाख रुपयाच्या लाचेची मागणी केली. तीस लाखात तडजोड झाली होती. यातील पाच लाख रुपयाचा पहिला हप्ता गुरुवारी कापड व्यापारी कुशाल प्रवीण जैन याने खाडे यांच्या वतीनं घेतला होता. या प्रकरणी बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून एसीबी तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. यातील कुशाल जैनला एसीबीने ताब्यात घेतलं, तर झाडे आणि त्याला लाचेसाठी प्रोत्साहन देणारा सहाय्यक फौजदार रविभूषण जाधववर फरारी आहेत. या कारवाईनंतर एसीबीने पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या बीडमधील चाणक्यपुरीतील घराची इन कॅमेरा सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटा वाजेपासून ते रात्री दहा अशी चार तास झडती घेतली. यात रोख एक कोटी आठ लाख रुपये तसेच सत्त्याण्णव तोळे सोने, साडेपाच किलो चांदी आणि सहा ठिकाणच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे मिळून आली. रात्री दहा वाजता ही झडती पूर्ण झाली. सहाय्यक फौजदार आर बी जाधववर यांच्याकडेही पंचवीस तोळे सोने आणि पंधरा ते वीस हजार रुपये रोख रक्कम सापडली. गुरुवारी न्यायालयाची परवानगी घेऊन इन कॅमेरा घरझडती घेण्यात आली. यात मोठे घबाड एसीबीच्या हाती लागले. पहिल्या हप्त्याचे पाच लाख रुपये झाडे यांच्या वतीनं घेणाऱ्या कुशल जैन या व्यापाऱ्याला गुरुवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला वीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आतापर्यंत त्याने किती लोकांचे पैसे घेतले हे कोठडीतील तपासानंतर समोर येणार आहे. लाचेचा गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक खाडे आणि ए एस I Jadhavar या दोघांचेही निलंबन करण्यात आले. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्याकडे आढळलेली मालमत्ता एक कोटी आठ लाखाची रोकड, बहात्तर लाख रुपये, एकशे नऊशे सत्तर ग्रॅम सोने, चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीची साडेपाच किलो चांदी असा एकूण एक कोटी पंच्याऐंशी लाखाचा ऐवज बारामती इंदापूरमध्ये प्रत्येकी एक प्लॉट, इंदापूरमध्ये व्यापारी गाळा तसंच बारामती व परळीत दोन प्लॉट असलेली कागदपत्रे जप्त करण्यात आली आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.